काल मी आणि साक्षी रस्त्याला जात असताना साक्षी म्हणत होती, मला पेरू बोलला, मला पेरू बोलला. मला तर नवलच वाटलं बाई, पेरू कुठे बोलू शकतो का? चला तर मग ऐकूया की साक्षीला पेरू काय बोलला.
मी झाडावर चढून एक पेरू आणलं व टेबलावर ठेवून आई बोलत होती म्हणून आईकडे गेलं. तेव्हा मागून आवाज आला, ए साक्षे, तोडून आणलंस तर खाऊन तर जा, असा आवाज आला. मला वाटलं ही भाऊचीच गंमत आहे. तेव्हा मागे पाहिलं तर भाऊ तर नव्हताच. मला वाटलं की मला भास झालाय. नंतर मी एक पाऊल पुढे टाकलं तर आवाज आला, ए साक्षे, इकडं तिकडं पाहिलंस, मी एवढं मोठं दिसत नाही का तुला, असा आवाज आला. मी मागे पाहिलं तर मला पेरू बोलू लागला. मी म्हणाले, तू कसं बोलू शकतोस? ते म्हणालं की मला पण डोळे असतात, मला पण जीव असतो, मला पण मन असतात, मी का नाही बोलू शकत, मला पण तोंड आहे, असं म्हणून बोलू लागला. आणि म्हणालं की तू दुकानावरचं खातेस, त्यामध्ये वेगवेगळे म्हणजे ते घातक आहे तुझ्यासाठी, आणि माझ्यामध्ये किती विटॅमिन्स असतात, आणि माझे अजून मित्र आहेत जसे की सीताफळ, जांभूळ, आंबे. आणि मी तुला सांगू का, माझा एक मित्र तो राष्ट्रीय फळ आहे, माहिती आहे तुला, तो म्हणजे आंबा. आणि तुला सांगू का, माझ्या काही मित्रामध्ये अनेक बी असतात व काही मित्रामध्ये एकच बी असतो. आणि तुला सांगू का, आता तर जास्त लोक दुकानावरचं खायलेत आणि कॅन्सर येऊन मरून जायलेत. तू मोबाईल पाहतेस की नाही? खोटं बोलायचं नाही. हां हां पाहतेस तू, बघ तू जास्त तर बातमी पाहत जा, त्यामध्ये तुला कळेल की किती माणसं ह्या दुकानावरचं खाऊ खाऊ मरत आहेत. आणि तुला सांगू का, आता तर हे लोक मरू मरून त्यांचे संसारच बिघडून जातात. आणि तू हे जास्त खाऊ नकोस. आणि तुला सांगू का, तू जर मला जर नाही खाल्लंस आता तर मी सडून जाईल, आणि तुला तर खायला तू तर मला खाणार नाही, मग मी तर वाया जाणार ना. मग तुम्ही म्हणाले की मी तुला आता खाऊन घेते, आणि खाऊन घेतलं. अजून पेरू मला अजून एक विचार आला की पेरू असं पण म्हणू शकत होता, कारण की मी तर रोजच आईकडून 5-5 रुपये जाऊन शाळेत 5-5 रुपये घेऊन शाळेत जाते. मी तर एक दिवस पण 5 रुपये घेतल्याशिवाय शाळेतच जात नाही. मग दुसरा दिवस उजडला आणि मी शाळेत जात होते, तेव्हा आई म्हणाली, काय झालं रात्री, तू तर आता 5 रुपयेच घेऊन शाळेत नाही निघालीस. मग मी म्हणाले की आई, मला काल रात्री पेरू बोलला आणि तो म्हणाला की जास्त दुकानावरचं खायचं नाही, ती तुझ्यासाठी घातक आहे, असं मला पेरू म्हणाला व मी आनंदात शाळेत गेले. धन्यवाद.
बाई, खरंच की पेरू तुला बोलला. मला वाटतं आता तू दुकानावरच खाणारच नाहीस. आणि मी पण दुकानावर खाणार नाही बरं का.
छान, तुम्ही छान सादरीकरण केलं आणि सुचलं तुम्हाला छान, आहे की नाही? हां, असंच आपल्या मेंदूला काम दिलं पाहिजे. असं सुचतं, विचार केला की सुचतं, आहे की नाही? मी सांगितलं का तुम्हाला? नाही, ती तुम्हीच तयारी केली आणि खूप छान, तुम्ही छान केलं, म्हणजे साक्षीला मदत.